राजकीय वर्तुळातली मोठी बातमी मविआच्या संदर्भातील आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी भूमिका ठाकरे गटानं घेतली आहे. भविष्यातला नेता म्हणून एखादा चेहरा समोर आणावा असं आवाहन ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. तर आम्हाला महाराष्ट्राच्या सत्तेत परिवर्तन आणायचं आहे अशी भूमिका Sharad pawar यांनी स्पष्ट केली आहे.
उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, एखादा चेहरा जर समोर आणला की हा आमचा नेता आहे भविष्यात.
की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही.
राजकीय वर्तुळातली मोठी बातमी मविआच्या संदर्भातील आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी भूमिका ठाकरे गटानं घेतली आहे. भविष्यातला नेता म्हणून एखादा चेहरा समोर आणावा असं आवाहन ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. तर आम्हाला महाराष्ट्राच्या सत्तेत परिवर्तन आणायचं आहे अशी भूमिका Sharad pawar यांनी स्पष्ट केली आहे.
उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, एखादा चेहरा जर समोर आणला की हा आमचा नेता आहे भविष्यात.
की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.